Shri Swami Samarth. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी डब्यासाठी खास अशी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला इझी पण होईल आणि एकदम सोपी आणि सुटसुटीत आहे. तर आपण चला सुरुवात करूया. आपल्याला ना गवारीची सुकी भाजी डब्याला करायची, तर ती आपण कुकरला लावून झटपट अशी बनवायची. तर मग वेळेचा पण बचत होते आपली, त्यामुळं आपण ही अशी भाजी तयार करणार आहोत. तर ही भाजी करण्यासाठी का आपण सुरुवात करूया. कुकरला मी कुकर गरम केलेला आहे. कुकरला करायची ही भाजी मेन म्हणजे. आणि आपल्याला सकाळी घाई गडबडीत कुकरला लावली तर आपला डबा झटकन होतो. कुकर आपला गरम झालेला आहे, तेल पण आपण घातलेलं आहे त्यात. आता आपल्याला पहिल्यांदा ही जी गवारी मी साफ नीट करून घेतली ती हाताने अशी मोडलेली आहे. सुरीने जर तुम्ही हे केली ना, कापली, तर त्याची जरा चव थोडी वेगळी असते. पण हाताने जेव्हा आपण मोडून करतो ना गवारी, ती खूप चवीला वेगळी लागते. तर आता ही पहिल्यांदा आपण ना थोडी तेलात भाजून घेऊया. गेली आहे चांगली अशी भाजून मस्त तेलात घ्यायची. थोडंसं पण मीठ घालूया. आणि जो हाचा उग्र जो वास असतो ना गवारीचा, तो पण असा म्हणजे भाजल्यामुळे जरा कमी होतो. आता आपण हे काढून घेऊया. हा बटाटा घालायचा आहे. तर मी हा बटाटा कापून मी पाण्यात ठेवलेला आहे, काळा पडू नये म्हणून. आता तो जरा थोडासा आपण तेलात भाजून घेऊया. म्हणजे तेलात भाजल्यामुळं काय होतं, बटाटा लवकर शिजतो. थोडंसं मीठ घालूया, म्हणजे बटाटा काय होतो चिकटत राहतो खाली ह्याला, तेल जरी तुम्ही टाकलं तरी, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं. कधी पण आपण भाजी केली तर कधी कधी बटाटा शिजत नाही, म्हणून आधी असं थोडंसं तेलात भाजून घेतलं ना की भाजीत लवकर शिजतो बटाटा. आता आपण काढून घेऊया. आता ह्याच तेल कुकरला आपल्याला ह्या कुकरमध्येच आपल्याला आता तेल घालूया. जरा भाजी बनवायची आपल्याला डब्यासाठी खास. अर्धा चमचा जिरे, थोडीशी राई घालायची म्हणजे मोहरी. आता आपल्याला ह्यात कांदा चिरून घालायचा आहे. एकदम बारीक कांदा चिरायचा, म्हणजे मग कसं भाजी एकदम छान अशी हे होते, मिळून येते व्यवस्थित.
कांदा आपला एकदम छान भाजून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची, चांगलं तेलात आता भाजून घेऊया आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला ह्यामध्ये ना आपल्या रेग्युलर जे मसाले आपण वापरतो ते घालायचे सगळे. मी तुमच्या स्वादानुसार किंवा तिखट तुम्हाला कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घाला. हे लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळद थोडीशी टाकायची, किचन किंग मसाला टाकते मी गरम मसाल्याच्या ऐवजी, तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. हिंग महत्त्वाचा, हिंग भरपूर टाका. तर हे आपण चांगलं तिखट एकदम भाजून घेऊया व्यवस्थित. ते आपल्याला टोमॅटो घालायचे, बारीक एकदम चिरून टोमॅटो घालायचे आपल्याला. चांगलं तेलात टोमॅटो भाजलं पाहिजे. आता थोडंसं आपला टोमॅटो, कांदा, मसाले सगळे आपले एकदम मिक्स होण्यासाठी आपण काय करायचं, थोडं पाणी घालायचं, म्हणजे सगळं एकजीव होऊन जातं. मसाला चांगला मिक्स होतो छान. या मसाल्यामध्ये जर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. यातच आपल्याला कसुरी मेथी घालायची, त्याने आणि एक चव खूप छान लागते सुक्या भाजीला. टोमॅटो घातलं की मीठ आलंच, मीठ घालायचं आधी, म्हणजे सगळं टोमॅटो एकदम छान मॅश होतं, एकदम छान. कलर पण किती छान आला तुम्ही पाहू शकता. जे आता आपण गवारी फ्राय केली ती आपण आता यामध्ये घालायची. बटाटा जो फ्राय केला तो घालूया. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि 2 शिट्ट्या फक्त करायच्या आहेत. सुकी डब्यासाठी करतो ना आपण भाजी, म्हणून थोडं पाणी कमी घालायचं. आता आपण ह्याला कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करायच्या आहेत फक्त. आपली झाली भाजी रेडी, झटपट अशी रेडी भाजी रेडी. कुकरच्या शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत आता. आता आपण थंड पण झालेला आहे तो, पण आता भाजी आपली रेडी आहे.